हाय, नमस्कार सर्वांना. चला फोर टक्स ब्लाऊज शिलाई करायची. साधे फोर टक्स ब्लाऊज आहे. टक्स घेणार आहोत आपण. 2-2 इंचाचा अंतर ठेवून मी टक्स घेते. अर्धा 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 इंचाचे टक्स आणि हे 2-2 इंचाचं अंतर ठेवून बघा असे टक्स घेतले. आता हे दुसऱ्या साईडनी देखील तसेच घ्यायचे. आता दोन्ही साईडनी देखील आपण टक्स एकसारखे घेऊन घेतले. हे बघा या पद्धतीने. आता प्रेशर पट्टी जॉईंट करून घेऊ.
तर मी हे दोन दोन ब्रेशर पट्टी जॉईंट आपण हे जॉईंट करून घेऊ आता एका साईडची. दोन्ही साईडची प्रेशर पट्टी एकसारखी होऊ नये म्हणून हे जे तोंड आहे यालाच इकडचं प्रेशर पट्टीचं तोंड असं ठेवून लगेच इकडून पण अर्धा इंचावरती अशी शिलाई देऊन पूर्ण शिलाई देऊन घ्यायची. नंतर एक साईड ही शिलाई अशीच ठेवून एक साईड अशी करायची आणि वरती ही दाब टीप द्यायची. इकडच्या साईडने देखील अशीच घ्यायची. नंतर हा पुढचा भाग आहे त्याला आपण जॉईंट करू प्रेशर पट्टी.